समुपदेशन आणि मार्गदर्शन हे समानार्थी शब्द वाटत असले मराठीमध्ये तरी या दोघांचे अर्थ खूप भिन्न भिन्न आहेत. मार्गदर्शन म्हणजे मी देवगडवरून खारेपाटणला आलो आणि स्टॉपवर उतरल्यानंतर मला हे हायस्कूल कुठं आहे हे मी तिथं स्टॉपवर असलेल्या एका माणसाला विचारलं. मग त्यानं मला सांगितलं इथून थोडंसं खाली उतरा, उतार लागेल, जरा पुढे गेला की एक कमान आहे, त्या कमानीवर शाळेचं नाव आहे, तिथून आत प्रवेश केला की मुख्य इमारत बिल्डिंग लागेल, असं जावा, असं जावा, असं जावा, तिथं ऑफिसमध्ये तुम्हाला लोक भेटतील. याला म्हणायचं मार्गदर्शन. समुपदेशन त्याला म्हणतात. तुम्ही महाभारतात गेला ना तर गोंधळलेल्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी जे काही सांगितलं त्याचं नाव समुपदेशन. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला मार्गदर्शन केलं नाही, तो गोंधळला होता. समोर दिसतात ना हे सगळे म्हणाला माझे गुरुजी आहेत, हे माझे मुख्याध्यापक आहेत, हे माझे क्लास टीचर आहेत, हे मला धनुर्विद्या शिकवत होते, हे मला मल्लविद्या शिकवत होते, हे मला गदा युद्ध कसं करायचं ते शिकवत होते, हे सगळे विशेष शिक्षक मला शिकवणारे आहेत, माझे गुरु आहेत. इकडच्या बाजूला बघितलं तर माझी सगळी भावंड आहेत, रक्ताची नाती आहेत आमची सगळ्यांची. आणि तो असा थरथरायला लागला कुरुक्षेत्रावर, रणांगणावर गेलेला अर्जुन, आणि असा गर्भगळीत झाला, त्याचं ते गांडीव नावाचं धनुष्य असं हातात थरथरायला लागलं आणि तो घाबरला, आता काय करायचं. त्यावेळेला सातशे संस्कृतमधले श्लोक भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं, त्याचं नाव आहे समुपदेशन. आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करणार नाही, एस टी स्टँड कुठं आहे तुम्हाला सांगणार नाही, कोणत्या फील्डकडं जायचं आहे ते आम्ही सांगणार नाही, निर्णय तुम्ही घ्यायचा. आम्ही फक्त तुम्हाला सांगणार नैसर्गिकदृष्ट्या निसर्गानं तुला या या गोष्टी दिलेल्या आहेत, निसर्गानं तुला या या क्षमता दिलेल्या आहेत. बरं, त्या क्षमतासुद्धा आम्ही काढून दिल्या नाहीत, तुम्ही टेस्ट किती गांभीर्याने दिलेली आहे, किती मनापासून दिलेली आहे, किती प्रामाणिकपणे टेस्ट दिलेली आहे, त्याच्यावरती ते सगळे निष्कर्ष अवलंबून आहेत. काही गोष्टी प्रयत्न करून साध्य करता येतात. तो काल बिरुदेव फिरतोय सगळीकडे आपण. बिरुदेव खरं तर कुठल्याही भौतिक साधन सुविधेशिवाय मेंढपाळाचं पाल आज या गावात तर उद्या त्या गावात, कसल्या सुविधा आहेत त्याला, तरीसुद्धा त्यानं मनात आणलं, चिकाटी, जिद्द, मेहनत सगळ्या गोष्टी त्यानं वापरल्या, सगळी तंत्र वापरली आणि त्यानं यश खेचून आणलं.
एकलव्य.
तसं प्रयत्नसाध्य सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत. काही माणसं समाजामध्ये निसर्गतःच जिनियस म्हणून जन्माला येतात. आपल्याकडं मानसशास्त्र नऊ पायऱ्या मानतं बुद्धिमत्तेच्या. नऊ पायऱ्यावरतीच तुमचं स्टानाईन दाखवलेलं आम्ही. पहिल्या वर्गामध्ये वीस टक्के माणसं, दुसऱ्या वर्गामध्ये साठ टक्के माणसं आणि तिसऱ्या वर्गामध्ये वीस टक्के माणसं. वर्गात सुद्धा बघा आपल्या वीस टक्केच मुलं हुशार कॅटेगरीत आहेत, वीस टक्केच मुलं मागच्या बेंचवर ढ आहेत आणि मधल्या या दोघांच्या मध्ये साठ टक्के मुलं आहेत वर्गातली. मग आपण ह्या तीन स्तरावरती कुठं आहोत वर्गात याचाही तुम्हाला अंदाज, नववीच्या मुलांनी आता काही टेस्ट दिली त्यांना याचा अंदाज येईल आपण कुठे आहोत, काय करायला पाहिजे, आपली दिशा काय. मग काउन्सिलर आमचे तुम्हाला सांगतीलच तुम्ही कोणत्या दिशेला जाऊ शकता, तुला निसर्गानं काय काय दिले, तुझ्याकडं कोणती गुणवत्ता आहे, तुझ्याकडं कोणता कल आहे, हे सगळं आम्ही तुम्हाला सांगणार. मात्र त्या करिअर निवडीवरती बाकीच्या काही घटकांचा परिणाम होत असतो. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एखाद्या विद्यार्थ्याचा मेडिकल कल आला, पण मेडिकल करायचं असेल तर त्या विद्यार्थ्याला एका वर्षाला पाच ते सात लाख रुपये खर्च करावे लागतात. अशी पाच वर्ष त्याला घालावे लागतात. पाच सत्त पस्तीस लाख रुपये त्या मुलाला घालवायला लागतात, तेव्हा तो डॉक्टर होतो, मेडिकलला जाऊ शकतो. मुलगा हुशार आहे हो, मुलगी हुशार आहे हो, सगळं दिले निसर्गानं हो, पण पस्तीस लाख दिले नाहीत ना पालकाच्या खिशात. मजुरी करतोय ना तो, कुठून आणायचे पस्तीस लाख? म्हणजे त्याची आर्थिक परिस्थिती, त्याची घरची परिस्थिती त्याला कारणीभूत ठरू शकते. मग ते करिअर आपण निवडायचं की नाही? समजा निवडलं आणि अपयश आलं, फसला कुठंतरी, नापास झाला एखाद्या वर्षी, सुटले नाहीत काही विषय, तर मग तो आत्महत्येला प्रवृत्त होतो. आणि आम्हाला काउन्सिलरला हेच करायचं आहे की त्या मुलाला ना उमेद न करता त्याला सांगायचं आहे तुझ्याकडे या क्षमता मेडिकलची आहे, पण तुझी घरची परिस्थिती नाही, तर दुसरं पर्यायी क्षेत्र आहे त्याचे, ते निवडले पाहिजे. आपले कडव सर म्हणायचे, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, अशी प्रवृत्ती माणसाची कधीही असता कामा नये. एखाद्या दिवशी तुम्हाला पक्वान्न मिळाली, आनंदानं त्याचा आस्वाद घ्या. एखाद्या दिवशी पक्वान्न नाहीत मिळाली, मग साधी भाजी भाकरी आहे त्याच्यावर तुम्हाला भागवता आलं पाहिजे. एखाद्या दिवशी भाजी भाकरी पण नाही मिळाली, आता मी कालचीच गोष्ट सांगतो, मला थोडीशी शुगर आहे, डॉक्टरनी सांगितलं भात खाऊ नका, बटाटे खाऊ नका, आणि आपल्याकडे साधारण जेवणाची पद्धत तशीच असते, भात बटाट्याची भाजी हे जागतिक स्तरावरचे घटक आहेत, सगळीकडे ते असतं.
पण काल माझ्यावर अशी परिस्थिती आली की मला घासभर चपाती पाहिजे होती. तुमच्या इथल्या कोणाच्या तरी डब्यामध्ये, मी कोणाला विचारलं नाही, फक्त तिथे डबे होते स्टाफरूममध्ये, ते डबे उघडत गेलो आणि एका डब्यात मला चपाती सापडली. मी विचारलं नाही कोणाचा डबा आहे काय आहे, मला गरज होती. मी ती डब्यातली चपाती घेतली आणि त्या चण्याच्या भाजीबरोबर ती चपाती आम्ही ते खाल्ली. मी हट्ट करत बसलो नाही. आता रात्री आमची सोय सरांनी, तुमच्या सानप सरांनी खूप चांगली केली, म्हणजे पक्वान्नापेक्षाही चांगलं जेवण आम्हाला रात्री मिळालं. म्हणून लक्षात ठेवा, दुपारची वेळ मला दुसऱ्याच्या डब्यातली अर्धी चपाती न विचारता खावी लागली आणि संध्याकाळी मला न मागता उत्कृष्ट प्रकारचं जेवण मिळालं. म्हणून परिस्थिती कायम ठाण मांडून येत नाही, ती कायम आपल्याशी राहत नाही, ती बदलते. नरेंद्र मोदी चहा विकत होता तेव्हा त्याला वाटत होतं का मी देशाचा पंतप्रधान एका मोठ्या लोकशाही देशाचा होईल? नाही वाटलं. रिक्षा चालवणाऱ्या आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला रिक्षा चालवत असताना वाटलं होतं का मी महाराष्ट्र राज्याचा एकदा तरी मुख्यमंत्री होईल? ही माणसं झाली ना. वेळ आत्ता आपल्यावर जी काय प्राप्त परिस्थिती आहे ती बदलू शकते. म्हणून आपण टोकाचा निर्णय घ्यायचा नाही, टोकाचं पाऊल उचलायचं नाही. आत्ता प्राप्त काय आहे माझ्यासमोर त्या परिस्थितीशी दोन हात करता आले पाहिजेत आणि ते दोन हात करण्यासाठी आम्ही तुम्हाला सांगतोय, परिस्थिती ती राहत नाही. आत्ता तुम्हाला जे मिळते त्याच्यावर तर समाधान मानता आलं पाहिजे. समजा ताजी भाकरी भाजी मिळालीच नाही, कालची आपल्याकडे शिळी टोपल्यात त्याच्यावर भागवता आलं पाहिजे. ती शिळी ताजी भाकर, शिळी भाकरी भाजी नाही आपल्याकडं, तर आपल्याला फुटाणे आणि पाणी खाऊन दिवस तो काढता आला पाहिजे. फुटाणे पण नाही मिळाले, पाणी पण नाही मिळालं, तर आपल्याला उपाशी एक दिवस राहता आलं पाहिजे. मला ताजी भाकरी मिळत नाही, पक्वान्न मिळत नाही, बाकीचे लोक पक्वान्न खातायत, बाकीचे लोक किती मजेत जगतायत, आता मी जगायच्या लायकीचा नाही. एका विद्यापीठाच्या कुलगुरूच्या बायकोनं विद्यापीठाच्या इमारतीवरनं उडी मारली आणि आत्महत्या केली. त्या बाईला दीड लाख रुपये पगार होता. काल एक डॉक्टर तुम्ही बघितला सोलापूरचा आमचा मेंदू तज्ज्ञ, पस्तीस चाळीस लाख रुपये मेडिकलचा हे करायला खर्च आहे. इतका खर्च करून लाखो लोकांचे ऑपरेशन त्यांनी केली, पण समायोजन क्षमता नाही त्या माणसाकडं. तुम्ही ती समायोजन क्षमता नावाची एक टेस्ट दिली, त्याचं विश्लेषण ते करतील नंतर councilling, पण त्याला ते जमलं नाही, ते पचवता आलं नाही. जे काय त्याच्या डोक्यात टेन्शन आहे, स्वतःला त्यानं गोळी मारून घेतली. अगदी आठवड्याभरापूर्वीची घटना.
मेंदू तज्ज्ञ, हजारो लोकांची शस्त्रक्रिया मेंदूच्या केल्या त्यानं आणि त्यांना जीवदान दिलं, त्यानं स्वतःवर गोळी मारून घेतली. अध्यात्माच्या क्षेत्रातले गुरु, दुसऱ्याला संकटातनं समस्येतनं बाहेर काढणारे भैयूजी महाराज, आत्महत्या केली त्या माणसानं. आपले साने गुरुजी, डोकं फोडलं लोकांच्या पुढं, ऐकनात लोक. शेवटी म्हणले मी किती सांगून सांगून थकलो. शेवटी साने गुरुजींनी एक वंजळभर झोपेच्या गोळ्या खाल्ल्या आणि झोपले, संपून टाकली जीवनयात्रा. आज साने गुरुजी म्हणजे शिक्षणाच्या क्षेत्रातलं पहिलं आघाडीचं नाव आहे, आदर्शवत नाव आहे. आज फोटो जयंती पुण्यतिथी आपण करतोय साने गुरुजींच्या शाळा कॉलेजांमध्ये, पण त्या माणसाला सुद्धा समायोजन क्षमता बघा की काय कुठल्या कुठं नेऊन ठेवले. मग या घटना घडू नयेत याच्याकरता हे councilling आहे, याच्याकरता समुपदेशन, यशस्वी जीवन जगता आलं पाहिजे. आपल्याला जे प्राप्त आहे त्याच्यात जगता आलं पाहिजे, दुसऱ्याकडे बघून आपण जगू नये. कारण प्रत्येक मूल वेगळं आहे, प्रत्येकाच्या हाताच्या रेषा वेगळ्या आहेत, म्हणून ते थंब घेतात बघ. एका माणसाची हाताची रेषा दुसऱ्या माणसाच्या हातासारखी नाही. चाळीस कोटीहून अधिक लोकसंख्या आपल्या देशाची, पण एका माणसाच्या हाताच्या रेषेसारख्या दुसऱ्या माणसाच्या हाताच्या रेषा नाही. प्रत्येक जणाचं भाग्य वेगळं आहे, प्रत्येक जणाचं संचित वेगळं आहे, प्रत्येक जणाचं प्रारब्ध वेगळं आहे, आणि ते सगळं आपण घेऊन आलेलो आहे. हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. काही लोकांना याची जाणीव नाही, काही जणाला माहीतच नाही मी कशाला जन्माला आलोय. आता तो मरण येत नाही म्हणून जगतोय. अशाला सुद्धा आम्ही उभा करतोय, काउन्सिलर अशा माणसाला सुद्धा उभा करतोय. हा सगळा प्रोग्राम अतिशय महत्त्वाचा आहे. शहरातले लोक याच्यावरती दहा दहा पाच पाच हजार रुपये खर्च करून आपल्या मुलांचं councilling करून घेत आहेत. आता सुद्धा काही पालक जागरूक आहेत, ते आले आपल्या मुलांच्या बरोबर. आता सर जेव्हा त्या कसोटीचं विश्लेषण करतील तेव्हा खरं तर त्या मुलांना आपल्या पालकाजवळ बसा, म्हणजे पालकाला पण बघायला मिळू दे तुम्ही कसे पेपर सोडवले, तुमचा स्टॅनाईन म्हणजे काय आहे, ते कसं विश्लेषण करतात, मग आर्ट्सला जायचं असेल तर काय, कॉमर्सला जायचं असेल तर काय, मेडिकलला जायचं असेल तर काय, इंजिनिअरिंगला जायचं असेल तर काय, या पाच पा-, पाच फील्ड तुम्हाला ते वि-, विश्लेषण करतील. तेव्हा मुलगा तुमचा तुमच्याबरोबर बघेल आणि पालकालाही ते बघायला मिळेल. कारण त्याचं अर्थनिर्वचन आता सर सांगतील कळसुलकर सर, तेव्हाच तुम्हाला कळेल. त्याच्यानंतर बाहेर तुम्ही ते कार्ड घेऊन कुठं जगाच्या बाजारात गेला, काउन्सिलर भेटला तरच तो सांगेल, नाहीतर बाकीच्याला त्याचं अर्थनिर्वचन करता येणार नाही. म्हणून आता ते तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. जर ग्रुपमध्ये समजलं नाही तर सानप सरांनी दुसरी व्यवस्था तुमच्यासाठी उभा केलेली आहे. ते प्रत्यक्ष आम्ही सहा वर्गाखोल्यामध्ये आम्ही सहा जण बसणार आहोत. दोन चार दोन चार मुलं फेस टू फेस आम्ही घेणार आहोत. पालक आले असतील तर त्यांनी त्यांचा वेळ आज सत्कारणी लावावा, त्यांनीही मुलांच्या बरोबर बसावं आणि हे सगळं आजचं शेड्यूल आहे त्या पद्धतीनं पुढं कार्यवाही करावी.